नमस्कार शेतकरी बंधूंनो मी नामधारी शीडस प्रतिनिधी सकाराम पांढरे आज आपण मालधावाडी या गावामध्ये आलो आहे दादांच्या प्लॉटवरती त्यांनी त्यांच्या शेतामध्ये नामधारी शीडची भेंडीची लागवड केलेली आहे सत्याहत्तर सत्याहत्तर येणे सत्याहत्तर सत्याहत्तर तर दादांना जाणून घे दादांकडून आपण त्यांना ही भेंडीवान कसं वाटलं दादा नमस्कार नमस्कार तुमचं पूर्ण नाव गाव नेद्या तालुका जामण्या जिल्हा जळगाव तुमचा मोबाईल नंबर सांगा एक्क्याण्णव हा एक्क्याण्णव अठ्ठावन्न चोवीस अठ्ठ्याण्णव एकोणचाळीस बरं तुम्ही हे कुठलं वाण लागवड केलं ला तुमच्या शेतामध्ये भेंडीचं सत्याहत्तर सत्याहत्तर बरं किती लागवड के केली हे अर्धा किलो अर्धा किलो बरं तुम्ही कधीपासून पासून भेंडी लागवड करता आम्ही काही पासूनच भेंडी किती वर्ष झाली बरं तीन वर्षापासून भेंडी लागवड वर करतात पहिल्यांदा लावले हे पहिल्यांदा लावले ला। बरं तीन वर्षापासून जे भेंडी लावतात त्याचा अनुभव आणि या सतर सतर चा अनुभव काय म्हणतो तुमचा नाही हे भेंडी चांगली वाटली आम्हाला हे भेंडी काय चांगलं वाटलं याच्यामध्ये म्हणजे भेंडी बी क्वालिटी बी चांगली आहे तोड्याली बी नाही तोड्याली मस्त आहे माल पण चांगला नाही बरं बरं इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छा इतर शेतकऱ्यांनी ही भेंडी लागवड करायला पाहिजे की नाही करायला बरं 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 म्हणजे तोडायला सोपी आहे कुवा चांगला आहे माल जास्त भेंडी भेंडीपेक्षा आता तुम्ही तोडा तोडताय कशी आहे इतर भेंडीपेक्षा आता तुम्ही कधी भेंडी लागवड करणार आहे

सुद्धा बघू शकतो शेतकरी बंधूंना पानकोबी या पान दादा हिची लागवड तारीख काय आपली सहा मी आज आपण व्हिडिओ बनवतो ती तारीख आहे सात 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 दोन हजार पंचवीस आज रोजी आपण व्हिडिओ बनवतो